शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा अपडेट. प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा जो काय हप्ता आहे तो आता या तारखेपासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. चौसष्ट लाख शेतकऱ्यांना हा लाभ त्या ठिकाणी वितरित व्हायला सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, मागील काही दिवसापासून हा जी आर निघून देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नव्हते, पण आता शंभर टक्के पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा होणार आहेत. दोन हजार पाचशे पंचावन्न कोटींची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात डी बी टीद्वारे ट्रान्सफर केली जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, या अजून या संदर्भामध्ये दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस अशा तीनही वर्षाचा जो काय पीक विमा आहे हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती त्या ठिकाणी जमा होणार आहे, असं खात्रीशीर अपडेट आपल्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जे काय बावीस जिल्हे आहेत या बावीस जिल्ह्यांना नुकसान भरपाई तर तीन जिल्ह्यामध्ये अग्रिमचं वाटप त्या ठिकाणी चालू होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अतिशय महत्त्वाचं अपडेट हे तुमच्यापर्यंत मी त्या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. बघा, तुमचाही जिल्हा याच्यामध्ये त्या ठिकाणी असू शकतो, तुमचंही नाव या पीक विम्याच्या यादीमध्ये त्या ठिकाणी असू शकतं. त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने विमा कंपन्याला हप्ता देण्याचा जो काही जी आर आहे तो काढून त्या ठिकाणी सहा ते सात दिवस त्या ठिकाणी झालेले आहेत, पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विमा भरपाई काय जमा झाली नाही असा प्रश्न शेतकरी त्या ठिकाणी विचारत आहे. खरं तर सरकारने जी आर काढला, पण बँकांना त्यानंतर एक एप्रिलपर्यंत सलग चार दिवस त्या ठिकाणी सुट्ट्या होत्या. आता त्यामुळे काय हप्ता विमा कंपन्यांना मिळाला तर काही कंपन्यांना त्या ठिकाणी मिळाला नाही, तो रखाडलेला होता. पण विमा कंपन्यांना दोन दिवसात सर्व रक्कम मिळेल असं कृषी विभागाने त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. सरकारनं जी आर काढल्यामुळं काही विमा कंपन्यांना प्रत्यक्ष हप्ता मिळाला नसला तरी काही जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी पीक विम्याचं वाटप त्या ठिकाणी झालेलं आहे. बघा, पहिला जो काही जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर, त्या ठिकाणी हिंगोली, अमरावती, यवतमाळ, गडचिरोली आणि वाशिम या जे काही सहा ते सात जिल्हे आहेत या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम त्या ठिकाणी जमा केली जात आहे. जे शेतकरी मित्र आपला व्हिडिओ या जिल्ह्यामधून पाहत असतील तर तुमच्या खात्यामध्ये रक्कम जर आली असेल तर कमेंट करायला त्या ठिकाणी विसरू नका. आता पहा शेतकरी मित्रांनो, उरलेल्या जिल्ह्यामध्ये ते देखील आता दोन ते तीन दिवसाच्या आतमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा व्हायला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे असं कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तर पुढील आठवडाभरामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात विमा भरपाईची रक्कम ही जमा झालेली असेल असे कृषी विभागाने त्या ठिकाणी स्पष्ट केलं आहे. आणि विमा काय ज्या काही कंपन्या आहेत ज्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना या विमाचं वितरण त्या ठिकाणी होणार आहे त्या विमा कंपन्यांनीही आता या जे काय स्पष्टीकरण दिलेलं आहे त्याला त्या ठिकाणी दुजोरा दिलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता स्थानिक नैसर्गिक आपत्ती जी काय आहे किंवा प्रतिकूल हंगामातली परिस्थिती आहे या बाबींमधून एकूण त्या ठिकाणी बावीस जिल्हे त्या ठिकाणी नुकसान भरपाईसाठी त्या ठिकाणी पात्र झाले होते. आता यामध्ये धुळे असेल, जे काही जिल्हे अस जिल्हे आहेत या याच्यामध्ये, तर या बावीस जिल्ह्यांना ही त्या ठिकाणी पीक विम्याची रक्कम त्या ठिकाणी मिळणार आहे. आता हे बावीस जिल्हे नेमके कोणते कोणते, तर त्याच्यामध्ये धुळे, नंदुरबार आहे, त्या ठिकाणी पुणे जिल्हा आहे, अहिल्यानगर आहे, सांगली आहे, कोल्हापूर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, बीड आहे, त्यानंतर धाराशिव आहे, नांदेड आहे, परभणी आहे, हिंगोली आहे, बुलढाणा आहे, अमरावती आहे, अकोला आहे, वाशिम आहे, यवतमाळ आहे, वर्धा आहे, त्यानंतर नागपूर, भंडारा आणि गडचिरोली याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पीक विम्याची जी काय रक्कम आहे ती त्या ठिकाणी भेटणार आहे.
दिलेली माहिती उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती त्या ठिकाणी जरूर शेअर करा. तुमचा पीक विमा जमा झाला आहे का कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आता याच्यामध्ये पण दोन तीन गोष्टी त्या ठिकाणी अशा आहेत की जे काय हे जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांना जी काही रक्कम मिळणार आहे तर ती जो काय नुकसान भरपाईचं तुमचं जेवढं क्षेत्र जेवढ्या क्षेत्राचे नुकसान झालेले आहे त्याच क्षेत्राची नुकसान भरपाई त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे.
भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.
तर आता याच्यामध्ये बघा, राज्यात यंदा जे काही यवतमाळ, नांदेड, परभणी आणि हिंगोली हे काही चार जिल्हे होते. तर साधारणतः सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला त्या त्या ठिकाणी भरपूर पाऊस झाला होता आणि या चार जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये पिकांचं नुकसान झालं होतं. तर आता तिथले जे जिल्हाधिकारी आहे तर जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढल्या होत्या की या जे काही जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांना नुकसान भरपाई किंवा पीक विम्याची रक्कम मिळावी यासाठी त्या ठिकाणी अधिसूचना काढल्या होत्या. पण नंतरून त्या ठिकाणी इलेक्शन लागलं गेलं आणि इलेक्शनच्या याच्यामध्ये या गोष्टीचा काही पूर्तता त्या ठिकाणी झाली नाही. आता त्याच्यापैकी सरकार स्थापन झाल्यानंतर आता हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेस आला आणि त्याच्यामधील जे काही यवतमाळ जिल्हा आहे ते यवतमाळ जिल्ह्यातली जी काही अधिसूचना आहे ती कंपनीने पीक विमा कंपनीने त्या ठिकाणी फेटाळली आणि अग्रिमची जी काय भरपाई आहे तर अग्रिमची भरपाई देण्यासाठी हा सपशेल नकार दिलेला आहे. तर उरलेला जो काय नांदेड आणि परभणी, हिंगोली हे तीन जिल्हे आहेत तर या तीन तीनच जिल्ह्यामध्ये फक्त आता जो काय पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा आहे तो या तीनच जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये फक्त आता भेटणार आहे. बाकीचे जे उरलेले जे बावीस जिल्हे आहेत तर या जिल्ह्यामध्ये जी रक्कम मिळणार आहे तर ती रक्कम तुमच्या नुकसानीच्या क्षेत्रा एवढीच रक्कम त्या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. आता या तीन जिल्ह्यामध्ये एकूण एकूण त्या ठिकाणी अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सातशे पाच कोटी रुपयांची अग्रिम पीक विमा भरपाई त्या ठिकाणी आता भेटणार आहे. आता उरले ते म्हणजे खरीप दोन हजार चोवीस हंगामामध्ये पीक विमा शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि काढणी पश्चात नुकसान भरपाई, त्यासोबतच पीक कापणी प्रयोगावर आधारित असे चारच ट्रिगर पॉईंट त्या ठिकाणी पकडलेले आहेत शासनाने आणि त्यानुसारच आता भरपाई त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. तर शेतकऱ्यांना एकूण त्या ठिकाणी दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये भरपाई त्या ठिकाणी मिळणार आहे, म्हणजे तेवीसशे आठ कोटी रुपये. आता शेतकऱ्यांना ही जी काही रक्कम आहे तर ती दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये ही भेटणार आहे. सोबतच पहा आता हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सुमारे सातशे सहा कोटी रुपये, तर काढणी पश्चात नुकसान भरपाईतून त्या ठिकाणी एक लाख अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्यांना एकशे एक्केचाळीस कोटी रुपये पीक विम्याची रक्कम त्या ठिकाणी आता भेटणार आहे. तसंच शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील एकशे एक्क्याऐंशी कोटी, त्याच हंगामामधील म्हणजे जो काय रब्बी हंगाम आहे त्या रब्बी हंगामामधील त्रेसष्ट कोटी, खरीपाची जी काय दोन हजार बावीसमधली रक्कम आहे आणि रब्बीची दोन हजार बावीसमधली रक्कम आहे ती दोन पॉईंट सत्त्याऐंशी कोटी, असा एकूण त्या ठिकाणी दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयांचा पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती त्या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. म्हणजे पुढील आठवड्याभरात ही सगळी प्रोसेस कंप्लीट होऊन शेतकऱ्यांच्या खात्यावरती त्या ठिकाणी पैसे पडायला ही सुरुवात. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ त्या ठिकाणी नक्की शेअर करा. तुमच्या जिल्ह्यामध्ये जर का पीक विम्याचे पैसे आले असतील तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात एका पुढच्या नवीन शेतीविषयक अपडेटसह, एका नवीन योजनेसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.